नमस्कार, होम फूड अँड मी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अक्षय तृतीयाचं महत्त्व आणि त्या दिवशी केलं जाणारं दान याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. भारतीय संस्कृती ही सण उत्सवांनी समृद्ध आहे. यामध्ये काही सण अत्यंत शुभ आणि पुण्यदायी मानले जातात. त्यापैकी एक म्हणजे अक्षय तृतीया. या दिवशी केलेले प्रत्येक सत्कर्म हे अक्षय म्हणजेच कधीही नष्ट न होणारे पुण्य देते असे मानले जाते.
अक्षय तृतीयेचे महत्त्व. अक्षय तृतीया हा दिवस वैशाख शुद्ध तृतीया या तिथीला साजरा केला जातो. हिंदू धर्मात या दिवशी कोणत्याही शुभ कार्यासाठी मुहूर्त पाहण्याची गरज नसते. या दिवशी देवतेची पूजा, व्रत, दान, जप, तप याला विशेष महत्त्व आहे. धार्मिक कथानुसार या दिवशी भगवान विष्णूंचा सहावा अवतार परशुराम यांचा जन्म झाला होता.
तसेच महाभारतातील कथा सांगते की भगवान श्रीकृष्णाने द्रौपदीला अक्षय पात्र दिले होते, ज्यातून कधीही अन्न संपत नसे. याच दिवशी गंगा मातेचे पृथ्वीवर आगमन झाले आणि कृष्ण सुदामा यांचीही भेट याच दिवशी झाली.
दानाचे महत्त्व. अक्षय तृतीयेला केलेले दान हे अक्षय पुण्य प्रदान करणारे असते. म्हणून या दिवशी खालीलप्रमाणे दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. पहिलं दान आहे अन्नदान. गरजूंना अन्न, तांदूळ, गहू, साखर, फळे यांचे दान करावे. दुसरं दान आहे जलदान. उन्हाळ्याच्या काळात पाण्याची सोय करणे, वाटसरूंना पाणी पाजणे. तिसरं दान आहे वस्त्रदान. गरिबांना कपडे, छत्री, चप्पल यांचे दान करावे. चौथं दान आहे गायदान व गोसेवा. गायीस अन्न पाणी देणे किंवा गोशाळेत सेवा करणे.
5. सोने खरेदी. या दिवशी सोने किंवा चांदी खरेदी केल्यास समृद्धी येते असे मानले जाते. अक्षय तृतीया केवळ धार्मिकच नाही तर सामाजिक आणि मानवी मूल्ये जागवणारा सण आहे. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.